यानंतर माननीय kuldeep dhumale sir आपल्याशी संवाद साधतील.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, व्यंकटेश कल्याणकर यांच्या वल्लरी प्रकाशनाच्या निमित्तानं आयोजित gulmohor या काव्यसंग्रहाच्या प्रकाशनासाठी आपण सर्व जमला आहात रसिक. कार्यक्रमाचे अध्यक्ष बंडा जोशी सर आहेत. पटवर्धनताईंनी आणि मानसीताईंनी उत्तम प्रकारे या ठिकाणी त्यांचं जी उपस्थिती दाखवली. आत्ता तर जे रसग्रहण त्यांनी केलं त्याला काही तोडच नाही. आत्ता माझ्या परिचयाच्या वेळी कोणी ज्यांनी उल्लेख केला की kankaleshwar mahotsav आहे, त्याचं निमंत्रण मी तुम्हाला आत्ताच देऊन टाकतो, तुम्ही अवश्य या. 2000 साली आपल्या कवितांनी पाण्यावर तरंगणाऱ्या मंचाच्या भोवती जमा झालेल्या सर्व रसिकांना चिंब चिंब ज्यांनी केलं त्यांच्या विनोदी कवितातून, अशा बंडा जोशी सरांचा माझा आज 17 वर्षानंतर पुन्हा भेट झाली. त्यावेळी माझ्याकडे सूत्रसंचलन होतं आणि ते पाण्यात होते. हे वेगळं अजून वैशिष्ट्य आहे आमच्या त्या कार्यक्रमाचं की तो कलावंत व्यासपीठावर तिथं असतो आणि बाकीचे सगळे बाहेर असतात, जवळजवळ 50 फुटावर. त्यामुळं आम्हाला कार्यक्रमसुद्धा आयोजित करायला फार अडचण येते आणि प्रेक्षक हे फारच सामान्य रसिक असतात, सामान्य पण रसिक असतात. तेव्हा त्या कार्यक्रमासाठी या वल्लरी प्रकाशनाचे सर्व सर्व व्यंकटेश याच्याबद्दल काय बोलावं, त्याला ते आवडणारही नाही. पण तो केवळ आयोजक आहे असं नाही, तर तो बरंच काही आहे हे त्याच्या बोलण्यातून आपल्या सगळ्यांच्या समोर आलं. आपल्याला ते सगळ्यांना आवडलंच असेल. अमंतरम अक्षरम नास्ति नास्ति मूलम अनौषधम अयोग्य पुरुषो नास्ति योजक तत्र दुर्लभा. कुठलाच शब्द हा मंत्रात नाही असं नाही, कुठलंही झाड हे औषधी नाही असं नाही, आणि कुठलाही माणूस हा निरुपयोगी आहे असं नाही. फक्त त्यांना शोधणारा कोणीतरी प्रज्ञावंत लागतो. ते काम व्यंकटेशने केलेलं आहे, त्यामुळे तो दुर्लभ असा योग आहे त्याच्या बाबतीतला. खूप बोलण्यासारखं आहे खरं म्हणजे. आज एखाद्या वेळेस थोडा वेळ दिला असता तर, पण त्यांनी एवढी मर्यादा दिली आहे. खरं म्हणजे मी आता खूप छान सगळं झालेलं आहे. स्तवन झालं, त्या स्तवनामध्ये त्या छोट्या मुलीने केलेलं गाणं झालं, खूप छान झालं. त्याच्यानंतर यांनी केलेली प्रस्तावना झाली, ज्या प्रस्तावनेत पूर्ण वाटचाल त्यांनी सांगितली. व्यंकटेशचं बोलणं झालं, आपल्याशी सगळ्यांशी संवाद झाला. एवढं सगळं झाल्यानंतर आता काय राहिलं, मला कशासाठी बोलवलं आहे? पण तरी मला दिलेले जे काय मिनटं आहेत तेवढे सगळे आपल्यासमोर मला मांडलेच पाहिजेत. खूप काही बोलावयाचे आहे, पण बोलणार नाही, प्रज्ञावंतांच्या आणि रसिकांच्या मध्ये मध्ये येणार नाही. आता परिचयात काही माझा कवी वगैरे असा काही उल्लेख केलेला नाही बरं का, पण तरी मी किंचित कवी आहे. प्रासंगिक मीही कविता करतो. त्यांच्या बोलण्यात त्यांनी ज्या टिप्स दिल्या त्या इतक्या भयंकर आहेत की मला याच्यानंतर पुन्हा कधीच कविता करायची नाही आहे, हे मी स्वतःला बजावतो. नाही नाही, खूप चांगल्या आहे केल्या. <laughs> एकदम एवढंच हे मी थोडं वातावरण मागापासून खूप टेन्शनमध्ये हो, त्यामुळे थोडं हलकं फुलकं करण्यासाठी एवढं बोलतोय. कुठलीही गोष्ट मनावर घेऊ नका. खूप छान, खूप छान. तुमच्याबद्दल सुद्धा बोलायचं झालं तर भरपूर काही आम्हाला बोलता येईल, कारण तुम्ही एवढ्या धावपळीत असताना प्रवासामध्ये तुम्ही हे सगळं तयार केलं आणि इथे आलेल्या प्रत्येक कवितेबद्दल तुमची जी भावना आणि तुमचे जे निरीक्षण या ठिकाणी सांगितलं ते खूप खूपच छान आहे. तर माझा कवी म्हणून तिथं उल्लेख नाही, पण कधीतरी कविता करतो. 2000 साली मला अटलजींच्या हस्ते शब्दरश्मी हा पुरस्कार मिळाला, याचा उल्लेख झाला. त्या पुरस्काराला मी लखनौला गेलो होतो. तिथे भारत मातेची प्रतिमा होती आणि अटलजींच्या समोर किंवा अटलजींच्या लोकांच्या समोर एखादी कविता सादर करणं याला हिंमत लागते. मी तिथे जी कविता केली तेवढीच फक्त या ठिकाणी मला तुमच्यासमोर सांगावीशी वाटते. मी भारत मातेला तिथे ग्वाही दिली की सगळे कलावंत हे तुझ्यासाठी काही करायला तयार होतील, कारण मी त्यातलाच होतो, त्यामुळे मी ही ग्वाही त्यांना दिली. तर ती फक्त मी या ठिकाणी आता तुमच्यासमोर सादर करतो. सूर्य चंद्र तक स्वतंत्रता की ज्योत जगमगे हटे अंधेरा, कला समर्पण तुम चरणों पर रहे चिरंतन वैभव तेरा. स्वतंत्रता पूजा का अवसर, आजादी का शक्ति जागर, कला विश्व की सारी ऊर्जा माँ तुम पर न्योछावर. रविशंकर की सितार बाजे, हरिप्रसाद की बंसी, शिवकुमार जी छेड़े संतुर, स्वर्ग स्वरों के जैसी. भरतनाट्य कथक नर्तन में बिरजू सोनल मापदंड है, स्वर्ग कोकिला लता लक्ष्मी सरस्वती का वरद हस्त है. जाकिर जी का तबला डग्गा, जाकिर जी का तबला डग्गा, बापू की पखवाज बजेगी.
जादूगर उस बिस्मिल्ला की शहनाई फिर गूंज उठेगी. गान गाएंगे वसुंधरा का डागर और जसराज, भीमसेन का षड्ज लगेगा पड़घम की आवाज. जब सूरताल से निकल पड़ेंगे प्रखर सूर्य अंगार, खड़ग बर्ची का रूप ले आए संतुर बंसी सितार. लता लक्ष्मी दुर्गा बनकर, बिरजू सोनल तांडव गाकर, रिपु दलों का दमन करेंगे सुनकर तेरी पुकार. चंद्र सूर्य तक स्वतंत्रता की ज्योत जगमगे हटे अंधेरा, कला समर्पण तुम चरणों पर रहे चिरंतन वैभव तेरा. आणखीन थोडंसं वातावरणाला वेगळं करतो. कवितेमध्ये किती सामर्थ्य असतं हे सांगण्याचा थोडा प्रयत्न करतो, कारण मी नाटकातला आहे. इच्छा माझी पुरी करा या नाटकात मी भूमिका केली होती. वसंत सबनीस त्याचे लेखक आहेत आणि दादा कोंडकेंनी ते अजरामर केलं. म्हणजे दादा कोंडकेच्या सगळ्या करिअरची सुरुवात ही इच्छा माझी पुरी करामध्ये होती. तर त्या इच्छा साधारण ती तमाशाबाज तो कविता आहे, तमाशाच्या लाईनवर आहे. म्हणजे सुरुवातीला गण, गवळण, बतावणी आणि वग हा तमाशाचा एकूण फॉर्मॅट असतो. त्याच्यामध्ये जी बतावणी होते त्याच्यामधला हा संदर्भ आहे की कवितेचं शब्दांचं सामर्थ्य किती असतं. शाहीर म्हणतो, या या बसा बसा, आत्ता बघा तुमच्यासमोर मी अशी नारी उभी करतो की बस तुम्ही बघतच राहावं, अप्सरा मेनका सगळ्यांना तुम्ही विसरूनच जावं. नीटस नेसन कानी बुगडी, नथनी मध्ये शुभ्र हिरा, सैल जराशा अंबाड्यावर निशिगंधाचा मस्त तुरा, गळ्यात नाजूक सोन साखळी, गालावरती मस्त खळी, विशाल भाळी चिरी नेटकी, हिची सांगते थोर कुळी. राहिले की नाही मूर्तिमंत एक महाराष्ट्रीयन, अस्सल महाराष्ट्रीयन तुमच्या डोळ्यासमोर उभी. दुसऱ्या क्षणाला शाहीर म्हणतो, अरे दम जरा, लगेच आनंद येऊ देऊ नको, कारण तोवर सगळ्या रसिकांनी आपले फेटे उडवलेले असतात, टाळ्या वाजवलेल्या असतात, वा वा लय भारी लय भारी म्हटलेलं असतं. आणि हा शाहीर त्यांना एकदम खाली उतरवतो, म्हणतो आत्ता ऐका, आता बघा ती आली पुन्हा, आली ना पुन्हा, बघितलं ना कशी आहे, सांगू कशी आहे. नाकामधून उंट लोंबती, ओवा मातल्या केसात, मळ्या घळ्यावर घट्ट साचल्या, मळी साचली कानात, अजागळागत चिरगुट अंगी, वास तयाला घामाचा, रूप गर्विता ऐसी येता कराल धावा रामाचा. करावंच लागेल. कविता संपली आणि सगळ्यांनी आपल्या नाकाला रुमाल लावले.
आता शेवटकडे वळताना सगळ्यांना जे कवी होते खरंच प्रज्ञावान होते, त्यातल्या त्यात जे काही मला दिसलं ते खूपच हे होतं की मला अपेक्षा अशी नव्हती की एवढी प्रज्ञा ह्या सगळ्यांच्यामध्ये असेल. मुळातच सूत्रसंचलन करणारी इथे प्रज्ञा होती आणि समोर प्रज्ञा लोंढेही होत्या. दोन प्रज्ञा आमच्यासमोर या ठिकाणी होत्या, त्यामुळं आम्हाला खूप चांगलं काही काही ऐकायला मिळालं. इथे शिलवंतांनी मुखपृष्ठ केलं आहे त्या gulmohorचं, खरोखर सुंदर आहे, पाहिल्याबरोबर वृक्ष डोळ्यासमोर उभा राहतो. त्यांचंही अभिनंदन मी करतो. सूत्रसंचालिकांची प्रतिभा, प्रज्ञा त्यांची ही त्यांच्या बोलण्यातून सगळ्यांनाच लक्षात आली, त्यांचंही खूप अभिनंदन करतो. आणि सगळ्यांना शुभेच्छा देत असताना आत्ताच्या आहे ना, फक्त मी का हे सांगतोय हे काही सांगणार नाही, फक्त एक दृष्टांत याच्यासाठी मला द्यावासा वाटला किंवा घटना सत्य एवढ्यासाठी सांगावीशी वाटली की आज आपल्या देशाच्या भोवतालच्या देशांची आणि आपली काय परिस्थिती आहे हे आपण सगळे पाहतो. आणि आपण नागरिक आहोत, कलावंत आहोत, पण नागरिकही आहोत, त्यामुळे आपलाही काहीतरी कर्तव्याचा भाग त्यात आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. यावर्षी अहिल्याबाई होळकरांची 350वी जयंती आहे. त्यांच्या काळामध्ये अनंत फंदी नावाचा एक उत्तम कवी शाहीर तिथे होता, पण तो सगळ्या कविता त्यांच्या शृंगार रसावर असायच्या आणि गर्दी एवढी अफाट असायची ते सगळं ऐकायला की त्यांनी सगळ्यांनाच जिंकून घेतलं होतं. पण त्याचं वेगळं परिणाम असा झाला की तिथे काम करणारे विश्रांतीच्या वेळी आलेले सैनिकसुद्धा त्याच्या फडामध्ये येऊन बसायचे आणि हे सगळं ते ऐकायचे. त्यांनाही त्यांनी गुंगून टाकलेलं होतं. ते चालू असताना अहिल्याबाई स्वतः तिथे आल्या. त्यांनी त्यांच्याकडे पाहून सांगितलं की तुमची प्रज्ञा आणि तुम्ही या सगळ्यांना मी वंदन करते, पण आज आपल्या देशाची परिस्थिती काय आहे, तुम्ही हे सगळे शृंगारिक म्हणणार, त्याच्यातून काय निर्माण होणार आहे, तेव्हा तुम्ही तुमच्या शिडाची दिशा बदला, तुमच्यातली प्रज्ञा त्याच्यामध्ये येऊ द्या, एवढंच मला तुम्हाला सांगायचं. एवढं म्हणून त्या निघून गेल्या. दुसऱ्या दिवशीपासून पश्चाताप दग्ध झालेल्या अनंत फंदीनी जे काव्य सुरू केलं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अनंत फंदी म्हणजे फटका, बिकट वाट वही वाट नसावी, ढोबळ मार्गा सोडू नको, अशा प्रकारच्या कविता आणि सगळ्या राष्ट्रभक्तीने भारलेल्या त्यांनी म्हटल्या, त्यांचं स्मरण आज झालं. बाकी मला इथे बोलण्याची संधी दिली, कवी नसताना माझ्यासारख्या वीक माणसाला आपण बोलू दिलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.